नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नव्याने नवीन दिवस नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर मी आलोय. Maths by Tupe sir हा आपला YouTube channel आहे. या चॅनलवरती दररोज आपण एक नवीन प्रकरण घेऊन पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करून प्रत्येक टाईपचं एक उदाहरण घेतोय आणि आपण तुमच्यासमोर येतोय. तर चला तर बाळांनो, आता आज मी तुमच्यासमोर नवीन प्रकरण घेऊन आलोय. आता मला सांगायची गरज नाही की मी आज काय शिकवणार आहे ते. हे चित्रच तुम्हाला सगळं सांगून जात आहेत की मी काय शिकवणार आहे ते. मला सांगा, कोणती स्पर्धा परीक्षा अशी आहे की त्या विद्यार्थ्यांना हे पाण्याची टाकी आणि नळ याच्याचं उदाहरण माहीत नाही? प्रत्येकाला माहिती आहे की या प्रकारचं उदाहरण हे हमखास येतं आणि तयारी करणारा प्रत्येक विद्यार्थी ह्या उदाहरणापासून जातच असतो. या हे उदाहरण सोडवायची कशी, या प्रकरणावर साधारणतः दहा ते बारा याच टाईपची फक्त उदाहरण आहेत, याच्या पलीकडे उदाहरणच नाही बघा. त्यामुळे काय ही दहा ते बारा उदाहरणं आपल्याला सोडून बघायची ते कशी ते आपण नंतर चला बघूया. या पाण्याची टाकी आणि नळ हे प्रकरण आपण आज बघतोय. सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्या टाईपची उदाहरण मी माझा घेण्याचा प्रयत्न असणार आहे. व्हिडिओ जर मोठा झाला तरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणार आहे. या चला तर मग आता काय आपण एक एक उदाहरण घ्यायला सुरुवात करूया. मला खरं सांगा रे, आपल्या घरी आपली पाण्याची टाकी असते अशी. घरी रोज सकाळी आपली आई वडील आपल्या लवकर उठवतात आणि काय म्हणतात, उठ लवकर चल, पाणी सुटलंय नळाला, ते मोटर चालू करून टाकी भरून घे म्हणतात ना अशी. मग तसं आता आपल्याला आपल्या घरी पाण्याची टाकी आहे, ही पाण्याची टाकी आपल्याला भरायची आहे. समजा तुम्ही रोज पाण्याची टाकी भरता, मोटर लावून भरता, आणि तुम्हाला असं माहिती आहे की आपल्या घराची पाण्याची टाकी आहे का नाही मोठी, हजार लिटर पाचशे लिटरची काहीतरी असेल ना. समजा ती भरायला तुम्हाला साधारणतः चाळीस मिनिटं लागतात, चाळीस मिनिटे लागतात हे तुम्हाला माहिती आहे, कारण तुम्ही दररोज टाकी भरताय ना. मग समजा तुम्ही काय केलं, सकाळी लवकर उठला आणि सहा वाजता मोटर चालू केली आणि यात पाईप टाकला आणि तुम्ही म्हटलं आता चला सहा वाजले ते चाळीस मिनिटांनीच यायचं माघारी, त्याच टाकी भरणार आहे. तर मग तुम्ही जाऊन झोपला आणि बरोबर सहा वाजून चाळीस मिनिटांनी तुम्ही माघारी येणार होता. पण असं झालं की चाळीस मिनिटं व्हायच्या अगोदरच साधारणतः दहा पंधरा मिनिटांनीच लाईट गेली. ती टाकीत पाणी पडेल का? तर नाही पडणार टाकीत पाणी. मग कधी किती पडलं पाणी? जितक्या मिनिटं लाईट होती तेवढ्याच मिनिटाचं पाणी पडणार ना. मला सांगा बरं, चाळीस मिनिटं लागतात पण लाईट होती फक्त पंधराच मिनिटं, पंधराच मिनिटं म्हणजे अर्थ काय झाला, चाळीस मिनिटात भरणारी टाकी फक्त पंधराच मिनिटात भरणार आहे. मग पंधरा मिनिटाचंच पाणी आत पडणार ना. हे काय असं पंधरा मिनिटाचं. आणि इथं लाईट गेली तर मग वरची टाकी शिल्लक उरली ना, का नाही उरली शिल्लक? कारण लाईट गेली म्हणजे पुढचं पाणी भरणारच नाही. अशा स्वरूपाचं उदाहरण आहे बघा. बघा हे उदाहरण सोडवायचंय कसं ते बघू आपण आता. या काय सांगितलं त्यांनी? एक पाण्याची टाकी एका नळाने एका नळाने पंधरा तासात भरते. कोण? अख्खी पाण्याची टाकी पंधरा तास लागतात भरायला. जर एक नळ बारा तास चालू ठेवला, आता तुम्हीच मला सांगा बरं, अख्खी टाकी भरायला किती वेळ लागतोय? पंधरा तास लागतात, पंधरा तास. पण त्या पंधरा तासापैकी आपण नळ किती वेळ चालू ठेवलाय रे? बारा तास चालू ठेवला ना, पंधरा पैकी बारा तास. मग तुम्हीच सांगा बरं, ती टाकी काय पूर्ण भरली असेल का? नसणार भरणार. तर कुठे पंधरा तास चालू ठेवलाय? मग याच्यात पाणी किती असणार? बारा तासाचं, जितक्या वेळ चालू ठेवला तितक्या वेळ. पण माझा प्रश्न काय आहे, त्या हौदाचा का बरं असू द्या, त्या टाकीचा किती भाग शिल्लक असेल मला सांगा. पंधरा पैकी बारा तास नळ चालू ठेवला ना, तेवढंच पाणी पडणार. मग किती तासाचं पाणी पडणार नाही? बरोबर तीन तासाचं पाणी पडणार नाही ना. तीन तासाचं पाणी पडणार नाही. किती पैकी? पंधरा पैकी. बरं पंधरा तास लागतात ना की टाकी भरायला, मग पंधरा पैकी तीन तासाची टाकी शिल्लक आहे. मग प्रश्न तोच विचारलाय, ती टाकीचा किती भाग शिल्लक आहे? तर तीन भाग शिल्लक आहे. किती पैकी? पंधरा पैकी. पण जर यांना भाग जात असेल तर भाग लावायचा. मग जातोय का भाग? बघा बरं, जातोय की भाग. तीन एके तीन आणि तीन पाचशे पंधरा. काय उत्तर आलं रे? एक छेद पाच आहे का उत्तर? कुठे? पर्याय नंबर एक हे तुमचं उत्तर असेल. संपलं. काय अडचण तो? चला अजून एक उदाहरण बघू आपण. तुम्हाला माहिती आहे का, कधी मध्ये आपण काय होतं, घरचे म्हणतात की पाण्याची टाकी भरली का बघ रे. मग तुम्ही जाताना म्हणता हा, टोपण उघडताना बघता आणि घरी सांगता काय की बा चला पन्नास टक्के टाकी भरली या, ऐंशी टक्के टाकी भरली, आपण असं म्हणतो ना टक्क्यात. मग तसं आता आपल्याला मला तुम्ही टक्क्यात उत्तर सांगायचं या की टाकी किती टक्के भरली ती बघायचं या. बघा बरं, एक पाण्याची टाकी पूर्ण भरायला पूर्ण भरायला किती वेळ लागतोय? पंधरा मिनिटं, सॉरी पन्नास मिनिटं. म्हणजे पन्नास मिनिटात तुमच्या घरातली टाकी पूर्ण भरणार आहे पन्नास मिनिटात. पण खरं सांगा आता, तुम्ही जर मोटर चालू केली या, त्यात तो नळ किती वेळ चालला? पस्तीस मिनिटच चालला ना फक्त. आणि समजा लाईट गेली तर पस्तीस मिनिटातच पाणी पडणार ना, का ती टाकी अख्खी भरेल का? कशी भरेल तेव्हा? नळच चालू ठेवलाय पस्तीस मिनिटं म्हटल्यावर मग पाणी किती असणार? पस्तीस मिनिटातच असणार ना. मग प्रश्न काय विचारलाय, ती टाकी किती टक्के भरेल? तर तुम्हीच मला आता सांगितलंय जितका वेळ चालू तेवढंच पाणी. किती पैकी? पन्नास पैकी ना. पण कशात विचारलंय? टक्क्यात. बघा मागाच्या सारखं अख्खी टाकी भरायला पन्नास मिनिटं लागतात आणि तुम्ही किती वेळ नळ चालू ठेवलाय रे बाळांनो? पस्तीसच मिनिटं. म्हणजे त्या टाकीत एवढंच पाणी पडणार, पण आपल्याला टक्क्यात विचारलंय ना, म्हणून टक्के म्हणून त्याला शंभरने गुणायचं. का शंभरने गुणायचं? तर टक्क्यात विचारलंय म्हणून ना. लावा भाग, आलं उत्तर तुम्हाला पन्नास एक आणि पन्नास दोन, करा गुणाकार, पस्तीस गुणिले दोन किती रे? सत्तर टक्के. ती टाकी काय करणार? भरणार. मग प्रश्न काय विचारलाय तोच बघा बरं, उत्तर आहे का कुठे? ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर असेल. म्हणजे कळलं का तुम्हाला? जितका वेळ चालू तितकंच पाणी पडणार ना, संपलं, तेवढंच करायचं आपल्याला. हे दोन उदाहरणं तुम्हाला समजल्या. पहिल्या उदाहरणामध्ये मी काय केलं, फक्त विचारलं किती भाग भरल. परत मी काय विचारलं, किती टक्के भरल. चला बरं, अजून जरा वेगळं काय येतंय का बघूया. या तिसऱ्या टाईपचं सुद्धा उदाहरण तुम्हाला पोलीस भरती असू द्या किंवा सरळ सेवेला विचारतात हा. बघा, याला मी काय म्हणतो माहिती आहे का? याला मी म्हणतो दुसऱ्याचं धुणे धुणे. म्हणजे नेमका अर्थ काय सांगा बरं, म्हणी तुम्ही अभ्यास करताय. दुसऱ्याचं धुणे धुणे टाईपच आहे बरं का आपला हा. म्हणजे काम आपलं आणि करायचंय दुसऱ्याने, त्याला माहिती दुसऱ्याचं धुणं धुणं. बघा आता उदाहरणार्थ मला एक सांगा रे, तुमच्या घरी ना एखादा कार्यक्रम आहे, जागरण सोळावा, तुमचं लग्न काहीतरी असेल बाबा, एखादा कार्यक्रम आहे, घरी लय पाहुणे आलेत या, सकाळी उठल्यात या, आणि आता काय आंघोळीला पाणी पाहिजे आपल्याला. मग तुम्ही तुमची टाकी बघताय, मग पाणी तर सुटलं होतं, मग घरची म्हणली चल चल उठ लवकर मोटर चालू कर. मग तुम्ही काय केलं माहिती आहे का, मोटर चालू करायला गेला आणि तुम्ही नळ टाकला, रोजचा तुमच्या नेहमीप्रमाणे टाकता तसा. समजा तुम्हाला ती टाकी भरायला पाच तास लागले. कशाला? ती तुमच्या घरातली टाकी भरायला ना, तुम्हाला रोजच्या प्रमाणे माहिती आहे की पाच तास लागतात. मग तुम्ही मोटर चालू केली, पण थोड्या वेळाने काय झालं माहिती आहे का, थोड्या वेळाने नळच बंद पडला, ते तुटला, मोटर खराब झाली, काहीतरी झालं असेल. मग मला सांगा कधी खराब झाली माहिती आहे का? पहिला नळ म्हणजे तुमचा नळ दोनच तास चालला आणि खराब झाला, बरोबर ना, खराब झाला. मग आता काय तेवढंच पाणी पास करायचं का? मग तुमच्या टाकीत पाणी किती असेल सांगा बरं? पाच तास लागत्यात आणि नळ चालू ठेवला किती तास? दोनच तास. म्हणजे दोन तासातच पाणी पडलं ना त्याच्यात. मग आपली टाकी अजून शिल्लक असणार ना काहीतरी, कारण का दोन तासांनीच बंद पडला नळ, दोन तास चालला, मग वरचा शिल्लक उरला ना. मग तुम्हीच सांगा बरं किती शिल्लक असेल?
वरचा पाच पैकी तीन शिल्लक असेल ना, म्हणजे तीन छेद पाच हा भाग काय झाला? शिल्लक झाला. मग आता ही टाकी भरायची या. मग तुम्ही काय केलं माहिती आहे का? तुम्ही गेला शेजाऱ्याकडं आणि शेजाऱ्याला काय म्हणलं माहिती आहे का? थोडे वेळ आम्हाला तुमची मोटर नळ द्या, पाईप द्या, घरी पाहुणेला आले ती ना. मग तुम्ही त्यांच्याकडे गेला आणि त्यांचा तुम्ही पाईप आणि तो मोटर घेऊन आलाय आणि मग ती यात टाकणार आहे. मग खरं सांगा बरं आता तुम्ही, ती त्यांचं नळ आणलाय, मोटर आणली, म्हणजे आपली भरलेली पाण्याची टाकी ओतून देणार का तुम्ही आणि त्यांच्या नळाने भरणार आहे का? आपल्या नळाने काहीतरी भरलं होतं ना, हे काय एवढं भरलं होतं की, मग ते तर आहेच की आहे. त्यांच्या नळाला फक्त काय भरायचं या? वरचंच भरायचं ना शिल्लक. मग ते शिल्लक फक्त भरायचंय म्हणून आपण का शिल्लक काढलं आणि ते कोणी भरायचं या? दुसऱ्याच्या नळाने. आणि बघा बरं, दुसऱ्याच्या नळाला किती वेळ लागतोय? दहा तास. म्हणून शिल्लक हौद भरायचा आहे किंवा शिल्लक टाकी भरायची या कुणाला? दुसऱ्याच्या नळाला, तर त्याला किती वेळ लागेल? आणि मग याला गुणायचं कुणी? दुसऱ्याच्या नळाने. कुठे आहे दुसऱ्याचा नळ? दहा तास. लावा बरं भाग, संपलं उत्तर. पाच एके पाच, पाच दुने दहा, काय उत्तर आलं? तीन दुने सहा, संपलं. बघा बरं उत्तर आहे का मग सहा तास आहे की, ऑप्शन नंबर एक. कोणाला सहा तास लागले सांगा बरं? तर शेजाऱ्याच्या नळाला लागलं ना वरचं पाणी भरायला, मग प्रश्न तोच आहे ना, दुसऱ्या नळाला किती वेळ लागेल? संपलं उत्तर. बघा आता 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 जरा हळू सांगतो जरा, म्हणजे कमी वेळात सांगतो. काय सांगितलं त्यांनी बघा परत एकदा ऐका. पहिला नळ आहे त्याला पाच तास लागतात, दुसरा नळ आहे त्याला दहा तास लागतात, बरोबर. पण कोणता नळ चालू ठेवला अगोदर? फक्त पहिला नळ. किती तास? दोन तास. मग पहिला नळ दोनच तास चालू ठेवला, किती पैकी? पाच पैकी दोन तास. मग शिल्लक किती आहे सांगा बरं? तीन तास, बरोबर आहे, तीन तास शिल्लक. किती पैकी? पाच पैकी. आणि हे कुणी काम करायचं या? कुणी भरायचं आता शिल्लक? तर शिल्लक टाकी दुसऱ्याने भरायची या. मग दुसरा कोण आहे? दहा. गुणा त्याला. बघा बरं आलं का उत्तर? पाच दुने दहा आणि तीन दुने काय? सहा तास. ऑप्शन नंबर एक हे तुमचं उत्तर. फक्त पटवून देण्यासाठी जरा जास्त बोललोय आपण, खरं काय असं करायचं, समजलं? चला अजून एक पुढचं उदाहरण बघूया. चला अजून एक वेगळं काहीतरी आलं बघा. हे तर उदाहरण पोलीस भरतीवाल्यांचं तर आवडीचंच उदाहरण आहे बघा. कसं बघा आता काय म्हटलं त्यांनी ऐका. एक टाकी पहिल्या नळाने सहा तासात भरते आणि दुसऱ्या नळाने बारा तासात भरते. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याकडे एक टाकी आहे अशी, आणि आपण एक पाईप टाकला तर त्याला किती वेळ लागतोय? सहा तास. आणि ती टाकी पूर्ण भरणार. समजा मी हा नळ काढून टाकला, आता टाकी रिकामी झाली ना, आणि मी दुसरा जर नळ आणला आणि त्याला म्हणलं तू आता टाकी भर, तू भर, तर ती काय म्हणतात त्या नळाला बारा तास लागतात. म्हणजे हे सेपरेट सेपरेट ना. आता आपल्या घरी कार्यक्रम आहे, मग काय गर्दी लय झाली ना पाहुण्यांची, लवकर टाकी भरली पाहिजे. मग लवकर भरण्यासाठी तुम्ही काय करचाल, एकत्र टाकताल का नाही दोन्ही एकत्र? मग तसा प्रश्न आहे का बघा बरं. तर दोन्ही नळ आला का एकाच वेळी, एकदम दोन नळ टाकायचे ते, तर मला सांगा बरं दोन नळ असल्यामुळं टाकी जरा लवकर भरणार का नाही? मग ती किती वेळात भरेल? तर काय करतात याच्यात, दोन्ही अंकांचा करायचा गुणाकार, हे काय असा बाराचा आणि सहाचा कुणी घ्या अगोदर गुणाकार आणि मिळून मिळून म्हणून दोघांची करायची बेरीज. सांगा बरं बेरीज किती? बारा आणि सहा अठरा. म्हणजे वरती केला गुणाकार आणि खाली केली बेरीज. लावा भाग आता. तर सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, तीन एके तीन, तीन चोक बारा. बघा बरं किती वेळ लागला, चार तास. ऑप्शन नंबर चार. कशासाठी चार तास लागला? दोघांना मिळून भरायला साहजिक आहे की दोन नळ टाकल्यावर कमीच वेळ लागणार ना, बरोबर आहे. चला अजून एखादं बघूया. म्हणजे या प्रकारात काय शिकला, दोन नळ टाकल्यावर. आता बघा पुढचा प्रश्न जरा कसा आहे, पोलीस भरतीवाल्यांचा हा सुद्धा बघा आवडता आहे बरं का उदाहरण. या काय दिलं याच्यात बघा, एक पाण्याची टाकी आहे, पहिल्या नळाने सहा तासात भरते. या अशी एक टाकी आहे, मग अख्खी टाकी भरायला किती वेळ लागतोय, तर सहा तास लागतात. आपण भरली टाकी, पण त्या टाकीला छिद्र आहे, ठीक आहे, इथनं कुठनं तरी पाणी पाझरत असेल, छिद्र आहे म्हणा किंवा एखादा हित आहे ना असा नळ आहे समजा. आपल्या घरी बघा शेतामध्ये शेतकरी जे असतात का नाही, त्यांच्या घरी सिमेंटच्या टाकी असतात, वरून चांगला मोठा पीव्हीसी पाईप विहिरीतनं येतो, वरनं पाणी पडतं आणि खाली कॉक असतात, मग तिथं काय गुरं पाणी पितात, आपल्या घरची धुणं धुत्यात, असं नसतं. म्हणजे वरनं पाणी पडतंय आणि खालनं सोडून देतोय, पण क्रिया दोन्ही चालू असतात का ना रे, पडण्याची पण आणि सोडून देण्याची पण. क्रिया तर वन टाइम चालू आहे. मग अशा स्वरूपाचं उदाहरण आहे की एकाने भरायचं आणि दुसऱ्याने सोडून द्यायचं. तसं आहे का बघा बरं, सहा तासात भरते आणि छिद्र असल्यामुळे भरलेली टाकी आठ तासात रिकामी होते. मग साहजिक आहे की छिद्र आहे म्हणजे पाझरणार का नाही आणि पाणी सगळं निघून जाणार.
बरोबर ना? पण आपण जर दोन्ही क्रिया चालू ठेवल्या तर पडतंय पण आणि पाझरतंय पण एकाच वेळेत ना, तर ती टाकी किती तासात पूर्ण भरेल? साहजिक आहे की, कारण पाझरायचं प्रमाण जरा कमी असणार ना आणि पडायचं प्रमाण जादा असणार ना, तर ते किती वेळात भरेल? तर काय करायचं माहिती आहे का, एकानं भरणं आणि एकानं सोडून देणं आलं का नाही, तर मगाच्या सारखं वरती गुणाकार आणि खाली वजाबाकी करा बरं. मग सहा गुणुले कोण आहे आठ, आणि त्याला भागिले करा वजाबाकी दोन, लावा बर भाग, बे एक बे बे त्रिक सहा आणि तीन आठ काय रे संपलं. कार्यकर्त्यांनो चोवीस तास लागतील. आहे का रे उत्तर? ऑप्शन नंबर दोन हे तुमचं उत्तर असेल. संपलं. चला परत एकदा काय कळलं बघा. मगाशी मी काय म्हणलं होतं, दोघाने भरताना गुणाकाराने बेरीज. आता काय, एकाने भरणं आणि एकाने सोडणं, खाली वजाबाकी. संपलं. चला अजून एखादं बघूया. या आत्ता बघा, आता हे मेरिट द्या, मेरिटचं उदाहरण आहे का, तर आतापर्यंत आपण दोनच नळ पाहिले ना, आता तीन नळ आहेत. तीन नळ बघा बरं आहेत का. एक पाण्याची टाकी एका नळाने बारा तासात भरते, पहिल्या नळाने. दुसऱ्या नळाने आठ तासात भरते, दोन नळ झालं. आणि तिसऱ्या नळाने चोवीस तासात भरते. किती नळ झालं? तीन. सेपरेट सेपरेट बरं का, सेपरेट सेपरेट, की त्यांना ती टाकी भरायला प्रत्येकाला वेगवेगळा टायमिंग लागतो. पण जर आपण तिन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, बघा बरं, तीन नळ टाकलं तर टाकी अजून लवकर भरणार का नाही? मग ती किती वेळात भरेल बघा, फसू नका. मगाशी दोन नळाचा पाहिला, आता तीन नळाचा पाहतोय. तीन नळाच्या प्रकरणामध्ये किंवा टाईपमध्ये आपल्याला मगाच्या सारखं करायचं नाही, तर आता लसावी वापरायची पद्धत. बघा बरं, ती लसावी म्हणजे नेमकं काय असतं या, ऐका, लसावीची पद्धत कधी वापरतात माहिती आहे का? तीन येऊ द्या नळ, आता चार नळ येऊ द्या, तीच पद्धत वापरायची. कशी बघा आता, तुम्हाला जे तीन अंक दिले ते का नाही, बारा, आठ आणि चोवीस. सांगा बरं मला, बारा, आठ आणि चोवीस या तिघांच्याही पाड्यात कोण आहे सांगा? तिघांच्याही पाड्यात मला ते कळलंय बाबा, किती? चोवीस. मग तो चोवीस लिहून घ्यायचा असा.
चोवीस लिहून घ्यायचा आणि प्रत्येकाचा पाडा म्हणायचा. म्हणा बर, बाराचा पाडा चोवीस येण्यासाठी बारा दुने चोवीस म्हणून खाली दोन लिहायचा. अधिक म्हणा आठचा पाडा आठ त्रिक चोवीस अधिक म्हणा चोवीसचा पाडा चोवीस येण्यासाठी चोवीस एक चोवीस. बघा बरं, तुमच्या मनात आला असेल खाली बेरीज का केली आहे का नाही रे, का केली असेल मग सांगा बरं. कारण तिन्ही नळ एकाच वेळी चालू केले ना म्हणून बेरीज आहे एकाच वेळी. आणि मग सांगा बरं चोवीस भागिले करा बेरीज सहा आणि म्हणा पाडा सहा एके सहा, सहा चोक चोवीस, संपलं. तीन नळांना अख्खी टाकी भरायला किती वेळ लागला? चार तास. संपलं उत्तर. एक सांगू का, साठ सत्तर टक्के प्रकरण जे पाण्याच्या टाकीचं आणि नळाचं आहे का तेच प्रकरण मजुरामध्ये आहे. मजुराचं अर्ध प्रकरण तुमचं का इथं संपतं या. नंतर आपण कधीतरी घेणारच आहे मजुराचं प्रकरण, तरच तुम्हाला मी सांगेन की अगोदर तुम्ही पाण्याच्या टाकीचा व्हिडिओ बघा आणि नंतर मजुराकडे या. हेच मी तिकडे शिकवणार आहे. चला परत एकदा समजून सांगतो की तीन नळ असताना तीन नळ असताना काय करतात तर लसावी काढतात. कुणा कोणाचा बघा आता, कुणा कोणाचा तर त्यांनी तुम्हाला बारा दिलाय, आठ दिलाय आणि चोवीस दिलाय. तीन नळामध्ये तिघांचा लसावी काढायचा. मग तिघांच्या पाड्यात कोण आहे तर मला दिसला चोवीस आहे. मग चोवीस येण्यासाठी म्हणा बाराचा पाडा, बारा दोन्ही चोवीस अधिक म्हणा आठचा पाडा, आठ त्रिक चोवीस, म्हणा चोवीसचा पाडा चोवीस एक चोवीस, करा बेरीज मग चोवीस भागिले किती सहा. परत सांगतो बेरीज का केली ती, कारण मिळून विचारलं ना, मिळून म्हणून बेरीज केली. लावा भाग, सहा एके सहा, सहा चोक चोवीस. बघा बरं चार तास लागले का मग. ऑप्शन नंबर दोन हे तुमचं उत्तर असेल, बरोबर ना. चला अजून शेवटचं एक उदाहरण बघूया, कारण वेळ जरा जास्त मोठा होईल. ह्याच्या पुढचा अजून एक पाच सहा उदाहरण मला घ्यायच्यात, ते आपण उद्या किंवा परवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. शेवटचं एक उदाहरण बघू आपण फक्त आता. बघा, हे सुद्धा उदाहरण महत्वाचं आहे. बघा आता कसं, एका पाण्याच्या टाकीला किती नळ आहेत? तीन. आणि मी काय म्हटलं माहिती मगाशी, तीन नळ येऊन तर चार नाही येऊ, लसावीनच जायचंय आपल्याला, लसावीनच जायचंय. बघा पहिल्या दोन नळांनी काय करते टाकी, सहा तास आणि आठ तासात भरते. दोन नळ झालं आणि अजून एक तिसरा नळ आहे, त्या तिसऱ्या नळाने तीन तासात रिकामी रिकामी होते. पटवून देऊ जरा इकडे बघा आता.
ही पाण्याची टाकी, नळ तीन आहेत ना, मग एक नळाने पाणी पडतंय, दुसऱ्या नळाने पाणी पडतंय, म्हणजे वरून दोन नळ सोडल्यात आणि खालून एका नळाने पाणी असं खाली सोडून दिलंय आपण. नळ तर तीन आहेत का नाही, फक्त झालंय काय त्याच्यात, दोघाने भरायचं आणि एकाने सोडून द्यायचं. मग मगाशी आपण व्हिडिओ पाहिला बघा, दुसरं उदाहरण की रिकाम करताना वजा करायचं. मग रिकाम करताना वजा करायचं, बघू आता कुणाला वजा करायचं ते. चला या, तीन नळ आल्यानंतर लसावीची पद्धत वापरायची मी म्हणलेच तुम्हाला. मग कुणा कुणाचा लसावी, सहा, आठ आणि कोण आहे रे तीन, यांचा करायचा लसावी, बरोबर. मग सांगा बरं तिघांच्या पाड्यात कोण आहे, मला समजलंय चोवीस. मग मी चोवीस लिहिला भागिले मागाच्या सारखा पाडा म्हणायचा, म्हणा पहिल्याचा पाडा सहाच्या पाड्यात चोवीस किती वेळा आहे, सहा चोक चोवीस. म्हणा दुसऱ्याचा पाडा आठ त्रिक चोवीस अधिक आठ त्रिक चोवीस. पण बघा बरं का, आता मी याला गोल करतो मुद्दाम. ह्या पूर्ण भरलेली टाकी तीन तासात काय होतंय रे, रिकाम. कळलं का, रिकाम. रिकाम आलं म्हणून त्याला वजा चिन्ह द्यायचं, या रिकाम आलं म्हणून. त्यामुळे बघा आता तीनच्या पाड्यात चोवीस आहे, तीन आठ, पण त्याला काय द्यायचं या वजा, तीन आठ चोवीस. आणि करा बरं क्रिया आता, वरती चोवीस आणि खाली अगोदर बेरजेची क्रिया करा, चार आणि तीन सात आणि वजा आठ. तुम्हाला माहिती आहे का चोवीस तासाच आणि सातात आठ गेलं म्हणजे दोघा जणांमधली वजाबाकी किती आहे, एक. त्याला वजाचं चिन्ह नाही दिलं तरी चालतं, कारण टाकी रिकामी होणार आहे. संपलं उत्तर. तुम्हाला माहिती आहे छेदामध्ये आपण एक लिहितो का रे, नाही. म्हणजे उत्तर काय असेल, चोवीस तास आहे. काय उत्तर सांगा, संपलं. ऑप्शन नंबर तीन हे तुमचं उत्तर असेल. संपलं. हे पाण्याच्या टाकी आणि नळाचं प्रकरण आहे. मी मगाशीच म्हणले दहा ते बारा फक्त टाईप आहेत, त्यातले मला वाटतं मी सात प्रकारची उदाहरणं घेतलेत. अजून एक पाच सहा टाईपची उदाहरणं असतील तर ते आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तर हे प्रकरण कसं वाटलं ते नक्कीच मला सांगा, कारण का दररोज आपण नवनवीन एक प्रकरण घेतोया. आतापर्यंत भूमिती पण आपण घेतली, आता पुढच्या स्लाइडमध्ये शक्यतो आपण बैजिक राशीकडे पण जाणार आहे. तर रो रोज तुमच्यासाठी एक व्हिडिओ येणार आहे आणि दर्जेदारपणाने सात ते आठ सहा उदाहरणं तर राहणारच आहेत. पण ती उदाहरणं काळजीपूर्वक बघा, वही करा, वहीमध्ये लिहून घ्या, कारण जोपर्यंत मला वाटतंय तोपर्यंत सगळ्यांना मी मोफतपणे शिकवणार आहे. हे सगळं मोफत आहे, त्याचा फायदा घ्या. फक्त कमेंट करा, लाईक करा आणि मला सांगा की व्हिडिओ कसे वाटतायत ते. तर मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती, maths by Tupe sir हा माझा चॅनल आहे. हा चॅनल सर्वां विद्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.